मी माझ्या समाजाला भेटतो आणि मी काय मैत्री करायला आलेलो नाही. मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय. मी मित्रत्व निभत नाही. मागच मित्रत्व निभायचं असतं बाबा, मी लय मोठा झालो असतो, याने मला काही दिलं असतं. मला पैसे नको आणि मंत्रिपद म्हणून आता त्यांच्या लोकांनी पैसे वाटले ना, तुम्हाला माहीत आहे की नाही? सांगतो ना तुम्हाला. त्यांनी आता एक डाव टाकला होता चार पाच दिवसात पंधरा लाख रुपये माणूस वदा पटेल एकशे तेवीस गावातले शंभर लोक त्यांना पडायचे होते, म्हणून त्यांनी गेले मुख्यमंत्र्यांचे ओएसडी पैसे घेऊन. देणारा कुणीतरी आम्हाला चार पाच दिवसात पुरी माहिती मिळणार आहे, त्यावेळेस तुम्हाला आणखीन माहिती देतो आपल्या चॅनलवर. तिकडं पैसे वाटायचे पण इमानदार पैसे गेले. ते म्हणले हे राहून तुम्हाला खर्चायला खर्चायला पैसे द्यायला लागले तुम्ही आमच्या लोकांना फोडायसाठी पंधरा पंधरा लाख रुपये आणि देणाराला पाच लाख. मग जो देणार आहे त्याला पाच लाख, त्याचे तर लई इन्कम झाला. ते तर आमच्या गोदा पट्ट्यात असं घुसलं पर माणूस पाच लाख म्हणल्यावर, कारण पंधरा लाख यांना द्यायचे. तेव्हा म्हणला माझ्याकडून, तेव्हा होता दीडशे एकरवाला, तेव्हा म्हणला माझ्याकडून पन्नास लाख घेऊन जाय आणि तो आहे ते मुख्यमंत्री उप गृहमंत्री कोणत्याला दी. आमचे फोडून नाही शकत साहेब तुम्ही. तुम्हाला आणखीन बी गृहमंत्र्यांना सांगतो मी, तुम्ही माया नादाला लागू नका. मी निष्ठावान आहे, इमानदारी, मी माझी जाती विकू शकत नाही. तुम्ही माझ्या नादी लागू नका, गोडी गुलाबीने प्रश्न सोडवा. तुम्ही माझ्या नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं, तुम्ही मला इथून पुढे राजकारणात हलक्यात घेऊ नका. मला तिकडे जायचं नाही राजकारणात. मला बरंच राजकारणात पडायचा प्रयत्न जर गेला तुमचा कायमचा कार्यक्रम लागेल आणि लावल्याशिवाय बी आम्ही शांत नाही बसणार. कारण दलित बांधव, मराठा बांधव, मुस्लिम बांधव, लिंगायत बांधव, बारा बोलते सगळे आम्ही एकत्र येणार आहे. हो द्या ना, यांनी दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केले, आमचे सात होण्यात काय फरक पडाय काय? जाऊन द्या सगळ्याचं. एक शंभर टक्के संविधानाच्या चौकटीत बसतंय आणि आम्ही त्यांना मानतो सुद्धा बसतंय, कारण मराठा आणि कुणबी एक आहे. तुम्हाला आता एका एक सेकंद म्हणजे एक मिनिटाच्या आतच सांगतो, मंडल कमिशननं जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही. इंग्रज काळातले अहवाल त्यांनी घेतलेला आहे, त्यांनी कोणाला मागास सिद्धही नाही केलेले. मराठ्यांची भारत देशावर अशी जाते की दोनशे वर्षापूर्वीचे पुरावे मराठ्यांचे शासकीय नोंदीचे सापडलेत की मराठा कुणबी आरक्षणात, म्हणून आमचंच आरक्षण संविधानाच्या कसोटीवर टिकणार आहे आणि ते काहीच होत नाही. हिंदू कोड बिलमध्ये सुद्धा सगळे सोयरे शब्द आहे. गणगोतानुसार ज्यांच्या सोयरिके जुळत्यात ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्या आधारावर त्याला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ द्यायचा आहे. हे सगळं संविधानाच्या चौकटीत टिकतं आणि सरकारची जबाबदारी टिकवणं, आमची नाही. सरकार आम्ही नाही येत. तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला, चार जजेस तुम्ही त्याच्यावरती बसवले होते, I S दर्जाचे अधिकारी होते, तुम्ही घटनेचे अभ्यासक होते, कायद्याचे पण अभ्यासक होते, आरक्षणाचे अभ्यासक होते, मागासवर्ग आयोगाचे त्याच्यात अभ्यासक होते. तुम्ही सगळ्यांना मिळून तो शब्द ठरवलेला आहे, टिकवण्याची जबाबदारी तुमची. म्हणून आम्ही वाशीत सांगितलं होतं गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, तुम्हाला जड जाईल. आणि तुम्ही जर आता नाही दिलं तर चार जूनलाच मी पुन्हा उपोषण सुरू करणार आहे. म्हणजे काही मराठ्यांच्या म्हणतो मी तुम्हाला, यांना गुलालात दंग राहू द्या, मला माझा समाज मोठा करण्यात दंग राहायचं. मला माझ्या समाजासाठी कोण कोण निवडून आला कोण पडलाय याच्यात माझा मराठा समाजाला आनंद नाही व्यक्त. काही मराठ्यांचे करतील निवडून आले, पण आम्ही त्याच दिवशी जीवन मरणाचे झुंज देणार आहेत. आणि आठ जूनला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला माझी विनंती आहे की नारायणगडावरती नऊशे एकरवरती कार्यक्रम होतोय, मराठ्यांनी एकानं सुद्धा घरी राहायचं नाही. माता मावल्यांचं महापूर आल्यासारख्या मराठी त्या नारायणगडाकडे निघले पाहिजे. शक्ती या देशाला पुन्हा एकदा दाखवून आपल्या लेकराला न्याय मिळवायचा.